Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यावर अजिबात वचक राहिला नाही. गुन्हेगारीची मनमानी राज्यभरात दिसून येत आहे. कोणताही गुन्हा करा, आपल्याला काही होणार नाही अशा आविर्भावात गुन्हेगार वावरत आहे. गृह खात्याचे अलबेल कारभार सुरू असल्याचा पोलीस यंत्रणा देखील निर्ढावली आहे, अशी टीका स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी केली. बदलापूर येथील घटनेनंतर पोलीस यंत्रणेकडून झालेली दिरंगाई हा अक्षम्य अपराध असून याची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, असे देखील गव्हाणे म्हणाले. बदलापूरमधील दोन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ संत तुकाराम नगर येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने शहराध्यक्ष तुषार कामठे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी निषेध स्वाक्षरी अभियान देखील राबवले. यावेळी माजी नगरसेवक गणेश भोडवे, सुलक्षणा शिलवंत धर, प्रियंका बारसे, विनायक रणसुभे, नंदकुमार शिंदे, डॉक्टर अभय तांबिले, संतोष कवडे, प्रशांत सापकाळ, कविता कांडे, अनिल भोसले, संदीप चव्हाण, गणेश कांबळे, सागर चिंचवडे, संजय पडवळ, धर्मराज साळवे, श्रीमंत जगताप, हेमंत बलकवडे, वंदना आराक, मनीषा शेळके, मोहम्मद सय्यद, लता सूर्यवंशी, राजेश रोचणीमणी, सचिन गायकवाड, रोशन भांडवलकर, काशीनाथ जगताप तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अजित गव्हाणे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांचा गृह खात्यावर अजिबात वचक राहिलेला नाही. बदलापूर घटनेत झालेल्या दिरंगाईला संपूर्णपणे सरकार जबाबदार आहे. या घटनेप्रमाणेच पुण्याच्या अगरवाल प्रकरणात रक्ताचे नमुने बदलण्यापासून आरोपीला वाचवण्यापर्यंत झालेल्या सर्व घटना आपण पाहिल्या. बदलापूरमधील दोन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने तर संपूर्ण देश हादरला आहे. निर्डावलेली पोलीस यंत्रणा आणि वचक नसलेला गृहकारभार या सर्वांची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, असेही यावेळी गव्हाणे म्हणाले. अकार्यक्षम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पक्ष घर फोडण्यामध्ये तसेच संपूर्ण वेळ प्रचारामध्ये व्यस्त असल्याने राज्यात कायदा व सुव्यवस्थेबाबत त्यांना गंभीर उरलेले नाही. पोलीस प्रशासनाला संपूर्ण वेळ सरकारी खर्चावर चाललेल्या प्रचारासाठी सत्तेतील नेत्यांना सुरक्षा पुरवण्याचे काम दिले आहे. त्यामुळे कायदा व्यवस्थेचे कधी नव्हे तर तो एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.